हाय, आजची सुरुवात मस्तपैकी अशा छानशा फ्लावरपासून तयार केली. किती छान छान माझ्या गॅलरीमध्ये फुलं आले होते. सगळ्यांना एकदम मनसोक्तपणे बघितलं. खूप सारे असे प्लांटचे ना पानं पिवळे पडले होते. मग त्यांची कटिंग वगैरे करायचं काम केलं. सकाळ सकाळी पहिलं झाडां मस्तपैकी पूर्ण टूर केला झाडांचा, पाहिला, मग फ्रेश केलं आणि मग दुसऱ्या कामाला लागायला लागले. तोपर्यंत खाली उंटावर आला होता. मग मुलांनी हट्ट केला, त्यांना उंटावर बसायचं होतं. मग पार्थला आणि आरुषीला दोघांनाही उंटावर बसवले. त्यांची इकडे राईड चालू होती. त्यांचे पप्पा त्यांच्यासोबत गेले होते, मी काही जाऊ शकले नाही. माझे चालू होते घरातले कामं. आज रविवार म्हणलं की घरातले कामं जरा एक्स्ट्राच निघतात. मग सगळेच कामं करून घ्यायला लागतात, कारण दररोज मुलांची स्कूल वगैरे असते. त्यामुळं आपल्याला काही घरातली कामं जास्त एक्स्ट्रा काढता येत नाही, कारण सकाळ सकाळी खूपच गडबड असती. सो त्यामुळं मला आज रविवार आहे तर सगळेच घरातले एक्स्ट्रा कामं करून घेऊया. मग काही डाळी वगैरे नीट करायच्या होत्या, डाळी वगैरे नीट केले. तांदळालाही थोड्या थोड्या आळ्या होत होत्या. मग तांदूळही नीट निवडून वगैरे घेतला आणि सगळं टिफिनमध्ये भरून ठेवलं. मग लगेच चिकन घेतलं करायला. आज रविवार असल्यामुळं आज पार्थच्या पप्पांनी चिकनचा बेत करायचं चालू होतं. मग त्यासाठी मी इकडं पावशेर चिकन घेतलं. मुलांना 65 खायचं होतं. मग 65 मसाला आणला होता, त्यामध्ये 65 मसाला टाकून पूर्ण मिक्स केलं आणि त्याच्यात अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याचीही पेस्ट टाकली. थोडंसं मीठ टाकलं, कारण मसाल्यामध्ये मीठ असतं, त्यामुळं जास्त मीठ टाकायचं नाही. उगाच नॉर्मल मीठ टाकलं आणि एक अंडं फोडून टाकून त्याला थोडं बाजूला मॅग्नेट होण्यासाठी ठेवलं. मग इकडं तेल गरम केलं आणि तेल चांगलं तडतडीत कडक गरम झालं की त्यामध्ये मग ते चिकन टाकून दिलं, जे आपण फ्राय केलं होतं ते. एकदम मिडियम आचेवर एकदम सुंदर असा त्याचा कलर चेंज होत नाही तोवर त्याला खालीवरी खालीवरी करून त्याला मस्तपैकी परतून घेतलं आणि मुलांना सर्व केलं. मुलांना खूप आवडलं आणि त्यांनी खूपच आनंदानेही खाल्लं. मग मुलं तोपर्यंत 65 खाऊन निवांत बसले होते. म्हणलं मग निवांत आपण इकडं भाजी करायला घेऊया. मग त्यासाठी मी इकडं अर्धा किलो चिकन घेतलं. त्यामुळे त्याला 2-3 पाण्यानं धुवलं. त्यामध्ये 2 चमच हळद, मीठ टाकलं. मीठही थोडं एक्स्ट्राच टाकायचं आणि त्याच्यात अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि खोबरं याचं वाटण टाकून घेतलं आणि त्याला एक 5-10 मिनटासाठी बाजूला ठेवलं. मग तोपर्यंत इकडं फोडणीची तयारी केली. तेल टाकलं पातेल्यामध्ये. मग एक मोठा कांदा बारीक चिरला आणि तेही टाकून घेतलं. ते चांगलं कलर चेंज झाला कांद्याचा की त्यामध्ये आपण जे चिकन मॅग्नेट करून ठेवलं होतं ते चिकन टाकून घेतले आणि त्याला चांगलं खालीवरी खालीवरी करून परतून घेतलं आणि वरती झाकून ठेवलं. त्याचं ॲटोमॅटिक पाणी सुटतं, त्याच्यामध्ये लगेच पाणी वतायचं नाही. पातेल्यात वरी पाणी ठेवलं होतं मी परातीत. मग ते पाणी गरम झालं की मग ते टाकून घेतलं. तुम्हाला जेवढं पाणी लागणार आहे भाजीला तेवढं तुम्ही पाणी वरी गरम करूनच टाकायचं. मग तोपर्यंत इकडं भाजी शिजत होती. मग इकडं वाटणाची तयारी केली. अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं खोबऱ्याचं किस घेतला आणि त्याला बारीक करून घेतलं. मग लगेच पातेल्यामध्ये एकीकडे तेल ठेवलं, वतलं. त्यामध्ये जिरे, जिरी, लवंग आणि मिरी टाकली. ते तडतडलं की इकडं वाटण जे केलं होतं ते टाकून घेतलं आणि त्यालाही चांगलं हलवून घेतलं. जोपर्यंत ते पूर्ण लाल होत नाही तोपर्यंत त्याला हलवून घ्यायचं, कारण खाली चिटकलं जाते, त्याच्यामुळे त्याला सारखं हलवत राहायचं. मग चांगला मसाला परतला की त्याच्यामध्ये गरम मसाला, लाल तिखट, माझा घरगुती काळं तिखट, गरम मसाला आणि धनिया मसाला आणि सगळ्यात स्पेशल म्हणलं तर घरकुल मसाला. घरकुल मसाला टाकल्यानं भाजीला खूप आणि छान चव येते. मग ती मसाला टाकून घेतला, त्याला चांगलं परतलं आणि जे इकडं आपलं चिकन शिजलं होतं ते चिकन टाकून घेतलं. पूर्ण चिकन टाकून त्याला चांगलं हलवलं. एक उकळी फुटली की त्याच्यामध्ये थोडंसंच मीठ टाकून घ्यायचं, कारण आपण शिजवतानाच मीठ टाकलं होतं, त्यामुळे आपल्याला जास्त मीठ लागणार नाही. एकदम नॉर्मल मीठ टाकून घेतलं आणि त्याला एक उकळी फुटली की त्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊन पूर्ण चिकनला हलवलं. हलवून एकदम परत त्याला एक चांगली उकळी फुटू दिली. चांगली खळखळ खळखळ त्याला उकळी फुटली की मग गॅस ऑफ करायचा आणि मग झाकून ठेवायचं. खूप छान अशी आणि एकदम टेस्टी, एकदम झणझणीत भाजी तयार होते इकडं. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा तुम्ही. मग ही भाजी करून झाली की इकडे लगेच मी फ्राय करायला घेतलं चिकन. चिकन फ्रायची रेसिपी मी काय अपलोड करू शकले नाही. मी याची रेसिपी तुम्हाला लवकरच अपलोड करते. मग माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू अशाच नवीन नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. आम्ही जेवतो.